लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या परिसरामध्ये काल रात्री झालेल्या स्फोटानंतर खरं तर पोलिसांचा खूप मोठा तगडा बंदोबस्त त्या परिसरामध्ये आहे. पोलीस असतील किंवा इतर ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांचे अधिकारी त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडनं प्रत्येक गोष्टीची तपासणी जी आहे ती केली जाते. पण असं असताना ज्या ठिकाणी स्फोट झाला आहे त्याच्यापासून अगदी काही मीटर अंतरावरती असणारं जे लाजपतराय मार्केट आहे ते आज बंद करण्यात आलेलं आहे. खरं तर या मार्केटमध्ये दुपारच्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती लोकांची, नागरिकांची गर्दी असते आणि असं असताना आता मात्र या ठिकाणी मार्केट जे आहे ते पूर्णपणे बंद करण्यात आल्याचं चित्र सकाळपासूनच बघायला मिळतंय. खरं तर हे मार्केट नेमकं बंद का केलेलं आहे त्याची माहिती जरी ही नसली तरी हे खूप गजबजलेलं मार्केट असतं, कारण चांदणी चौकाच्या अगदी बाजूचं हे मार्केट आहे आणि त्याच्यापासून अगदी काही मीटरच्या अंतरावरती, म्हणजे ज्या ठिकाणी स्फोट झालेला होता त्यापासून अगदी काही मीटरच्या अंतरावरती हे लाजपतराय मार्केट आहे. खरं तर छोट्या छोट्या वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक सामान असेल किंवा इतर वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्याचं, खास करून इलेक्ट्रॉनिक सामानांचं हे खूप मोठं मार्केट आहे आणि या ठिकाणी गर्दी सकाळपासूनच असते. मात्र दुपारच्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते. मात्र या घटनेमुळे हे मार्केट आज सध्या तरी बंद असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते. पोलीस या परिसरामध्ये पोलीस देखील आहेत, त्यामुळं जे नागरिक आहेत त्यांना त्या परिसरामध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी स्फोट झालेला आहे त्या परिसरामध्ये पोलिसांकडनं सर्वसामान्यांना येऊ दिलं जात नाहीये. असं असताना हे मार्केट आज बंद आहे. हे मार्केट नेमकं कधी सुरू होतं हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन राकेश कुमार समी, प्रमोद जगताप, TV9 Marathi, New Delhi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.